या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुण्यातील कोंढवा परिसरात पार्किंगच्या वादावरून तुफान राडा झाल्याची घटना समोर आलेली आहे. यामध्ये दोन तरुणांनी धारदार शस्त्रांना एकमेकांवर वार केलेले आहेत. या घटनेत दोन्हीही तरुण गंभीररित्या जखमी झाले. कोंढव्यातील कौसरबाग परिसरामध्ये गणेश पसर या तरुणानं रस्त्यावर गाडी पार्क केली होती आणि त्यावेळेस शेख नामक एका तरुणानं त्याला गाडी लावण्यात तिथे नकार दिला. त्यावेळेस या दोघांमध्ये वाद झाला आणि त्यानंतर वादाचं रूपांतर मोठ्या भांडणामध्ये झालं. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन या दोघांनाही ताब्यात घेतलं आणि ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे शरीराला थंडावा मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण थंड पदार्थांचा वापर करीत असतो. यामध्ये वेगवेगळी सरबत, बर्फाचा गोळा, वेगवेगळ्या फळांची शीतपेय, बाटलीतील शीतपेय यांचा आपण आस्वाद घेतो. मात्र बऱ्याचदा यामध्ये वापरण्यात येणारे जे रंग आहेत किंवा बर्फ तयार करण्यासाठी वापरण्यात येणारं पाणी आहे, फळांच्या रसांमध्ये वापरण्यात येणारे जे रंग आहेत त्यांची शुद्धता जी आहे ती तेवढी नसते आणि त्यामुळे ते शीतपेय किंवा थंड पदार्थ, सरबत ही आपल्या आरोग्यास हानिकारक ठरत आहेत. त्यामुळे आता अशी शीतपेय यांचा वापर करताना काळजीपूर्वक करावा, जेणेकरून आपल्या आरोग्याच्या समस्या निर्माण होणार नाहीत असं म्हटलं जात आहे. तसंच जास्तीत जास्त घरी बनवलेले आणि नैसर्गिकरित्या तयार केलेली सरबत, शीतपेय यांचा वापर आपण करावा असंही आवाहन करण्यात येत आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या कल्याण पूर्व जे प्रभागातील फेरीवाला हटाव पथकामधील पथक प्रमुख भगवान पाटील राहणार वडवली गाव यांना महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशावरून अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी बुधवारी पालिका सेवेतून निलंबित केलेलं आहे. गेल्या आठवड्यात जे प्रभागातील फेरीवाल्यांच्या मध्यस्थांकडून फेरीवाल्यांवर कारवाई न करण्यासाठी भगवान पाटील यांनी एका मध्यस्थाकडून पैसे घेतल्याचा व्हिडिओ समोर आला. या संपूर्ण प्रकारामुळे महापालिकेची प्रतिमा मलिन होतीये असं सांगत त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
गोठिवली गावामध्ये अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट अजूनही सुरूच आहे आणि त्यामुळे रहिवाशांकडून उच्च न्यायालयात जाण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. गोठिवली गावात अनधिकृत बांधकाम मोठ्या प्रमाणावर सुरू असून स्थानिक राजकीय नेत्यांकडून अशा बेकायदेशीर कामांना पाठबळ मिळत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. यामध्ये गावातील रहिवासी गणेश रोहिदास म्हात्रे यांनी सुद्धा तक्रार दाखल केली असून प्रशासनानं कारवाई न केल्यास उच्च न्यायालयात दाद मागण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यांनी केलेल्या तक्रारीनुसार माजी उपमहापौर रमाकांत नारायण म्हात्रे, अनिकेत रमाकांत म्हात्रे, मंदाकिनी रमाकांत म्हात्रे यांनी त्यांचे राहते घर क्रमांक एकशे सत्तेचाळीस मा शेरावाली बंगला इथे मजले वाढवण्याचं अनधिकृत बांधकाम सुरू केलंय. तसंच श्रीकांत नारायण म्हात्रे, प्रफुल्लता मनोज म्हात्रे आणि त्यांचे इतर नातेवाईक यांनी सुद्धा गोठिवली गावात अनेक अनधिकृत आणि बेकायदेशीर बांधकामं केली असल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी किशोर शेट्टी यांनी आधीच उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे, असंही म्हात्रे यांनी स्पष्ट केलंय. त्यांनी सांगितलं की स्थानिक भूमाफिया आणि राजकीय नेत्यांच्या संगनमतानं अनधिकृत बांधकामांना मोठ्या प्रमाणात असं प्रोत्साहन दिलं जात आहे आणि त्यामुळे सामान्य नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. स्थानिक नागरिक यांनी सुद्धा वारंवार तक्रारी करून सुद्धा संबंधित प्रकरणं प्रलंबित ठेवली जात आहेत. परिणामी बेकायदेशीर बांधकामं ही बिनधास्तपणे सुरू आहेत. गणेश म्हात्रे यांनी सुद्धा इशारा दिलाय की जर संबंधित बांधकामावर तातडीनं कारवाई झाली नाही तर ते उच्च न्यायालयामध्ये जाऊन कायदेशीर लढाई लढतील. तसंच त्यांच्यासोबत असणारे स्थानिक रहिवासी यांनी सुद्धा लवकरात लवकर कारवाईची मागणी केली आहे, नाहीतर मोठा संघर्ष उभा राहील असा इशारा देण्यात आलाय.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
Nagpur येथील हिंसाचार प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनातर्फे संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. या घटनेनंतर नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी नागपूर शहरामध्ये विविध ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि आपली प्रतिक्रिया माध्यमांना दिली.
की हे जे आम्ही बघतोय, आमचे सगळे अधिकारी आपापल्या एरियामध्ये फिरत आहे, आम्ही फिरतोय, आमचे इतर अधिकारी आहे, मग सगळ्यांची मीटिंग घेऊनच आणि लोकांमध्ये लोकांचेही व्ह्यूज घेऊन त्याच्यानंतर आम्ही पुढची कारवाई याच्यात करणार आहे.
सर, अरेस्ट किती लोकांना आतापर्यंत अपडेटेड आकडा किती आहे?
आता जे आहे, आता सकाळपर्यंत जे सत्तावन्न लोक होते आणि ते अजून काही लोक ताब्यात आणि अरेस्ट होत आहे, ते मिळाल्यानंतर आम्ही तुम्हाला.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.